शिवसेना शिंदे गटाच्या चार प्रमुख पदाधिकाऱ्यांविरुद्ध खंडणीचा गंभीर गुन्हा खालापूर पोलीस ठाण्यात दाखल झाल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. गोदरेज कंपनीत मटेरियल सप्लाय करणाऱ्या ठेकेदाराला धमकावून पैसे आणि रॉयल्टी पावती घेऊन पळ काढल्याच्या आरोपावरून ही कारवाई करण्यात आली आहे. अटक करण्यात आली असून यामध्ये युवा सेना तालुका सहसंघटक तेजस उतेकर, तालुका संघटक अमोल बलकवडे, तालुका समन्वयक अशोक मारागजे आणि कार्यकर्ता योगेश शिंदे यांचा समावेश आहे. या प्रकारामुळे गोदरेज कंपनीच्या व्यवस्थापनाने थेट मंत्रालयात धाव घेतली होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशावरून ही कारवाई घडून आली आहे. पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या पथकाने या चौघांना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान वापरलेली कार अद्याप जप्त झालेली नसून या प्रकरणात आणखी तीन आरोपी फरार आहेत. यामुळे तपासावरही संशय व्यक्त केला जात आहे. या घडामोडींमुळे खालापूर तालुक्यात राजकीय खळबळ उडाली असून शिंदे गटासाठी ही घटना मोठा धक्का मानली जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.